मुळात त्या दोघांचा अजिबात पटायचं नाही. त्या दोघांमध्ये पक्की दुश्मनी होती. त्या दोघांनी एकमेकांवर प्रचंड टीका करून फार अब्रू काढली होती. पण नंतर बदललेल्या राजकीय आणि सामाजिक समीकरणांमुळे या दोघांनी एकमेकांशी जुळवून घेतलं. इतकं जुळवून घेतलं की दोघं एकमेकांचे जिवलग मित्र झाले. पण हा राजकीय हनीमून काही दिवसच टिकला आणि मग परत एकदा हे दोघं जण त्यांच्या मूळ स्वभावाला जागत एकमेकांचे कट्टर विरोधक होण्याच्या दिशेने चालले आहेत. ही स्टोरी अर्थातच अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि टेस्लाचे सर्वेसर्वा इलॉन मस्क यांची. काही दिवसांपूर्वीच इलॉन मस्क यांनी अमेरिकन प्रशासनामधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. तेव्हाच दोघांच्या महत्त्वाकांक्षा या वेगवेगळ्या आहेत आणि त्यामुळेच दोघंही एकत्र राहू शकत नाहीत याची चर्चा झाली होती. कारण डोनाल्ड ट्रम्प यांना सवंग प्रसिद्धी हवी आहे, तर मस्क यांना त्यांनी जनतेला दिलेलं आश्वासन पूर्ण करायचं होतं. बिग ब्युटिफुल बिलवरून दोघांमध्ये झालेल्या वादामुळे मस्क बाहेर पडले आणि आता ट्रम्प यांच्यावरती आणि त्यांच्या विधेयकावरती टीका केल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प एपस्टाईन फाईल्समध्ये आहेत असं म्हणत मोठा बॉम्बही टाकला आहे. मस्क यांनी तर ट्रम्प यांच्यावरती महाभियोग चालवला गेला पाहिजे अशी मागणी केली आहे. पण हा विषय नेमका आहे काय? ट्रम्प आणि मस्क यांच्यामध्ये वाद नेमका आत्ताच का सुरू झालाय आणि मुळात एपस्टाईन फाईल्स नेमका आहे काय? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. ट्रम्प प्रशासनातलं आपलं पद सोडल्यानंतर काही दिवसांनीच इलॉन मस्क यांनी one big beautiful bill म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कायद्यावर पुन्हा एकदा जोरदार हल्लाबोल केला. या कायद्यावर टीका करणाऱ्या पोस्टमध्ये मस्क यांनी लिहिलं की मला माफ करा, मी आता ते सहन करू शकत नाही. हे प्रचंड अपमानजनक आहे आणि हे बिल अत्यंत घृणास्पद आहे. ज्यांनी या बिलला मतदान केलं त्यांना लाज वाटली पाहिजे. तुम्हाला माहिती आहे की तुम्ही चूक केली. Elon Musk Donald Trump यांच्या या विधेयकाला सतत विरोध करत आहेत. मस्क यांच्या मते हे विधेयक बजेट तूट कमी करण्याऐवजी वाढवेल, ज्यामुळे डॉजचे प्रयत्न निष्फळ ठरतील. वन बिग ब्युटिफुल विधेयकात कर कपात दहा वर्षांसाठी वाढवण्याचा आणि सीमा सुरक्षा खर्च वाढवण्याचा प्रस्ताव आहे. खरं तर मस्क यांनी ट्रम्प यांच्या one big beautiful bill विरोधात मोर्चाच उघडला आहे. त्यांनी सीबीएस न्यूज या वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीदरम्यान या विधेयकावर नाराजी व्यक्त केली. मस्क म्हणाले, ते एकतर मोठं किंवा सुंदर असू शकतं, पण ते एकाच वेळी दोन्ही असू शकत नाही. डोनाल्ड ट्रम्प यांनी अमेरिकेच्या अर्थसंकल्पाला एक मोठं सुंदर विधेयक म्हणलं होतं, ज्याची मस्क यांनी खिल्ली उडवली. ज्यांनी या विधेयकाचं समर्थन केलं त्यांना लाज वाटली पाहिजे. यामुळे दोन पॉईंट पाच ट्रिलियन डॉलर्सची अर्थसंकल्पीय तूट आणखी वाढेल आणि अमेरिकन लोकांवर मोठा भार पडेल असं मत मस्क यांनी व्यक्त केलं. यावर पलटवार करत ट्रम्प यांनी इलॉन मस्क यांच्या कंपन्यांना सरकारी करार आणि अनुदान देणं बंद करण्याची धमकी दिल्याचं समोर आलं. त्यामुळे दोघांमध्ये सुरू असलेला संघर्ष अधिक तीव्र झाल्याच्या वृत्ताला दुजोरा मिळाला. पण या संघर्षाचा पुढचा आणि फायनल पार्ट आत्ता सुरू झालाय अशा चर्चांना जोर आलाय. कारण म्हणजे इलॉन मस्क यांनी केलेली एक पोस्ट. एका एक्स पोस्टमध्ये मस्क यांनी लिहिलं आहे, खरोखरच मोठा बॉम्ब टाकण्याची वेळ आहे. डोनाल्ड ट्रम्प एपस्टाईन फाईल्समध्ये आहेत, त्या सार्वजनिक न होण्याचं हेच खरं कारण आहे. भविष्यात ही पोस्ट लक्षात ठेवा, सत्य बाहेर येईल. यासोबतच मस्क यांनी ट्रम्प यांच्यावर महाभियोग चालवण्याची मागणी करत जे डी व्हान्स यांना अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षपदासाठी पुढे करावं अशी सूचना दिली आहे. आता स्कोर आहे मस्क दोन आणि ट्रम्प एक. त्यामुळे मस्क यांच्या या बॉम्बवर ट्रम्प काय भूमिका घेतात हे पाहणं प्रचंड महत्त्वाचं ठरणार आहे. कारण मस्क यांच्या एपस्टाईन फाईल्समध्ये ट्रम्प यांचं नाव असू शकतं या आरोपांमुळे अमेरिकेच्या राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. पण ज्यामुळे हे सगळं घडतंय ते एपस्टाईन फाईल्सचं प्रकरण नेमकं आहे काय? तर जेफ्री एपस्टाईन हा अमेरिकेतला एक कुख्यात फायनान्सर होता, ज्याच्यावर अल्पवयीन मुलींच्या शोषण आणि तस्करीचे गंभीर आरोप होते. दोन हजार पाच साली एका चौदा वर्षांच्या मुलीच्या शोषणाची तक्रार त्याच्या विरुद्ध दाखल झाली होती. पोलीस तपासात छत्तीस मुलींच्या शोषणाचा खुलासा झाला. दोन हजार आठ मध्ये दोषी ठरून त्याला शिक्षा सुनावण्यात आली. तेरा महिने तुरुंगात राहिल्यानंतर तो बाहेर आला. दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा अटक झाल्यानंतर ऑगस्टमध्ये त्याने अमेरिकन तुरुंगातच स्वतःला संपवलं, ज्यामुळे या प्रकरणाचा तपास थांबवावा लागला. जेफ्री एपस्टाईनचं नाव अमेरिकेत एक कुख्यात गुन्हेगार म्हणून नोंदवलं गेलं. एपस्टाईन हा मुलांचं शोषण आणि तस्करी करणारा गुन्हेगार आहे. त्याच्यावर अल्पवयीन मुलांना वरिष्ठ राजकारणी, व्यावसायिक आणि सेलिब्रिटींकडे नेल्याचा आरोप आहे. त्यानंतर या मुलांचं तिथे लैंगिक शोषण करण्यात आलं. एवढंच नाही तर डझनभर महिलांनी एपस्टाईनवर गंभीर आरोप केले आहेत. एपस्टाईननं त्यांना चुकीच्या कामांसाठी अनेक हाय प्रोफाईल लोकांकडे पाठवलं होतं. यासाठी एपस्टाईनचं खाजगी कॅरेबियन बेट आणि न्यूयॉर्क, फ्लोरिडा आणि न्यू मेक्सिकोमधल्या घरांचा वापर व्हायचा असा आरोप या महिलांनी केला होता. तपासादरम्यान समोर आलेली कागदपत्र, contact list, call record, chat, video, त्याच्या सहकाऱ्यांची आणि क्लायंट्सची नावं एपस्टाईन फाईल्समध्ये नोंदवली गेली आहेत. अमेरिकन सरकार या प्रकरणाची चौकशी करत आहे. त्यामध्ये अनेक हाय प्रोफाईल लोकांची नावं आहेत आणि याच लिस्टमध्ये ट्रम्प यांचं सुद्धा नाव आहे असा आरोप मस्क यांनी केलाय, जो अर्थातच धक्कादायक आहे. एपस्टाईनच्या चौकशीत अनेक हाय प्रोफाईल व्यक्तींची नावं समोर आली होती. त्यामध्ये माजी राष्ट्रपती, राजघराण्यातले सदस्य, हॉलिवूड सेलिब्रिटी, मोठे उद्योजक यांचा समावेश होता. या संदर्भातली कागदपत्र, chat, call record, C C T V video आदी माहिती एपस्टाईन फाईल्स या नावानं ओळखली जाते. एपस्टाईन फाईल्स संदर्भात जे रेकॉर्ड समोर आले आहेत त्यामध्ये काही हाय प्रोफाईल व्यक्तींचे रेकॉर्ड्स आहेत, ज्यात डोनाल्ड ट्रम्प यांचंही नाव आहे. अमेरिका आणि ऑस्ट्रेलियातल्या प्रख्यात वृत्तपत्रांनुसार एपस्टाईनच्या ॲड्रेस बुकमध्ये तसंच फ्लाईट लॉग्समध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचं नाव आहे. अर्थातच जनतेसमोर काही हे रेकॉर्ड आलेलं नाही, पण आता मस्क म्हणत असल्यामुळे यात तथ्यता असू शकते अशी शक्यता निर्माण झाली आहे आणि तशीच चर्चा सुद्धा अमेरिकेत सुरू झाली आहे. पण मस्क आणि ट्रम्प या दोघांमध्ये असलेली मैत्री का तुटली हे समजून घेणं सुद्धा महत्त्वाचं ठरतं. मस्क यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या प्रचारामध्ये सर्वाधिक पैसा खर्च केला. त्यांनी जाहीरपणे ट्रम्प यांची बाजू उचलून धरली, ट्विटरवरती ट्रम्प यांचा प्रचार केला आणि याचं फळ म्हणून ट्रम्प प्रशासनामध्ये इलॉन मस्क यांची एंट्री झाली. मस्क यांच्यावरती अमेरिकन प्रशासनावरचा खर्चाचा भार कमी करण्याची जबाबदारी देण्यात आली. या जबाबदारीच्या अगदी विरोधात ट्रम्प यांनी एक नवीन विधेयक आणलं होतं, ज्यामुळे अमेरिकन सरकारची तूट अजून वाढणार होती, जे या दोघांमध्ये वादाचं प्रमुख कारण ठरलं. मस्क यांनी जाहीरपणे ट्रम्प यांच्या विधेयकावर टीका करायला सुरुवात केल्यानंतर ट्रम्प यांनी सुद्धा मस्क यांना आणि त्यांच्या कंपनीला दिलेल्या काही सवलती रद्द करायला सुरुवात केली. मस्क अमेरिकन प्रशासनामध्ये गेल्यापासून त्यांच्या कंपन्यांचे शेअर्स तसेच त्यांची इमेज या सगळ्या गोष्टी पणाला लागल्या आहेत आणि म्हणूनच ते सध्या ट्रम्प यांच्यावरती आरोप करत आहेत असंही म्हणलं जात आहे. आता या आरोपांचे ट्रम्प यांच्यावरती काय परिणाम होतील? तर ट्रम्प यांच्यावरती पॉलिटिकल प्रेशर वाढेल. अमेरिकन सरकारवरती एपस्टाईन फाईल्समधले सर्व रेकॉर्ड जनतेसमोर खुले करण्याचा दबाव वाढेल. डोनाल्ड ट्रम्प यांना लोकांमध्ये प्रसिद्ध होण्याची प्रचंड आवड आहे, पण आता या फाईल्समध्ये जर का त्यांचं नाव आलं तर याचा फार मोठा तोटा त्यांना होईल. तसं झालं तर महाभियोगाला सामोरं जावं लागण्याची शक्यताही नाकारता येत नाही आणि येत्या काळामध्ये आपल्याला अमेरिकेत नवीन राष्ट्राध्यक्ष दिसले तरी आश्चर्य वाटणार नाही. मुळात विषय असा आहे की मस्क जर ट्रम्प यांचा प्रचार करू शकतात तर ते निश्चितपणे त्यांचा अपप्रचार सुद्धा करू शकतात. एका छोट्या विधेयकावरून या दोघांमध्ये वाद सुरू झाला असं चित्र समोर असलं तरी विषय यापेक्षा मोठा असण्याची शक्यता पूर्ण आहे. त्यामुळं वादाचं मूळ वेगळंच आहे का हे येत्या काळामध्ये समोर येईल. पण या आरोपांमुळे ट्रम्प आणि मस्क या दोघांची प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे. आरोप खोटे ठरावेत म्हणून ट्रम्प आणि आरोप खरे आहेत म्हणून मस्क हे दोघंही येणाऱ्या काळात प्रयत्न करत राहतील हे नक्की. पण खरी चर्चा आहे ती मस्क यांच्या आरोपांमध्ये तथ्य आहे का याची आणि मस्क आणि ट्रम्प वादामुळे ट्रम्प यांचं अध्यक्षपद जाणार का याची. तुम्हाला काय वाटतं? हे सख्खे मित्र पक्के वैरी का झालेत? या वादाचा नेमका परिणाम काय होईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.